महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने आयोजित अधिकारी व शिक्षक तालुकास्तरीय स्पर्धा कुरुंदवाड येथील सीताबाई पटवर्धन हायस्कूल, कुरुंदवाड येथे शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी उत्साहात संपन्न. सदर स्पर्धेचे उद्घाटन शिरोळ पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी मॅडम, श्री दीपक कामत साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिरोळ, श्री अनिल ओमासे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिरोळ, श्री रोहित पोद्दार सर, नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे क्लार्क, कोल्हापूर जिल्हा शिक्षक संघ अध्यक्ष श्री रविकुमार पाटील सर, श्री मनोज रणदिवे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. व्हॉलीबॉलच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सामना सुरू करण्यात आले. सदर स्पर्धेत शिरोळ तालुक्यातील प्रत्येक केंद्रातून शिक्षकांनी व अधिकारी वर्गांनी उत्साहाने सहभाग घेतला. नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर केंद्राच्या शिक्षकांनी सदर स्पर्धेत सहभाग घेऊन दिवसभराच्या स्पर्धेत कामगिरी दाखविली व सर्व खेळांचा आनंद घेतला. नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर मधून पुरुष धावणेसाठी श्री मगर सर यांचा तृतीय क्रमांक, महिला धावणे या स्पर्धेसाठी सौ चंद्रिका हराळे मॅडम प्रथम क्रमांक व सौ मनीषा खंडाळे मॅडम यांनी तृतीय क्रमांक पटकावले. महिला गोळा फेकमध्ये सौ धनश्री चौबे मॅडम यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. पुरुष गोळाफेकमध्ये विलास उदे सर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. लांब उडी वैयक्तिक स्पर्धेत श्री रावसाहेब गोरवे सर यांनी तृतीय क्रमांक पटकावले. या सर्व विजयासोबत नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरच्या शिक्षकांनी श्री सतीश शिंदे यांच्या कप्तान व संघाच्या कामगिरीतून खो खो सांघिक स्पर्धेत मध्ये फायनल सामन्यात उपविजेता क्रमांक पटकावला व नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे नावलौकिक केले. खो खोच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे श्री संतोष गुळवे सर, सौ मनीषा खंडाळे मॅडम व चंद्रिका हरले मॅडम यांची जिल्हास्तरीय क्रीडा सामन्यांसाठी निवड करण्यात आले. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक बातम्यांसाठी Munir Chaugale या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा.